नमस्कार. आज आपला विषय आहे कर्मयोग. कर्मयोगाचं चांगलं वर्णन भगवद्गीतेमध्ये खूप मोठा चॅप्टर आहे. म्हणजे भगवद्गीतेने जे चार योग सांगितले, कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि चौथा तो हा कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग आणि चौथा कोणता?
ज्ञानयोग.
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 तीनच त्रिकांड.
तर कर्मयोग हा महत्त्वाचा समजला जातो आणि तो जो कर्मयोग सांगितला आहे भगवद्गीतेत, तर ते काय शिकवतो तो आपल्याला? कर्मयोग असा शिकवतो की आसक्तीशिवाय कुठलंही काम करायला शिकवतो. आसक्तीशिवाय. आसक्ती म्हणजे की बा हे हे काम, हां हे काम केलं तर याच्यापासून काहीतरी आपल्याला रिटर्न मिळेल, परत मिळेल, फळ मिळेल त्याचं चांगलं.
अपेक्षा, अपेक्षा, अपेक्षा. हा,
तर त्या कर्मयोगाच्या तो जर आपण धारण केला कर्मयोग, तर आपल्याला कुठलंही काम आसक्तीशिवाय काम करू शकू आपण. कुठलंही काम, आपलं असो, दुसऱ्याचं असो, सगळ्यांचंच.
इनवर्स.
तर कर्मयोग म्हणजे कर्म म्हणजे काय? आता तर कर्म म्हणजे म्हणजे कृती, ॲक्शन.
ॲक्शन, ड्युटी.
आपण आपण श्वास घेतो तेही कर्म आहे, आपण डोळ्यांनी बघतो तेही कर्म आहे, बोलतो तेही कर्मच आहे, हालचाल करतो शरीराची ते पण कर्म आहे,
कर्मच आहे. ऑफिसमध्ये जातो ते सुद्धा कर्म आहे.
कार्यालयात जातो, कुठेही जाई पायी फिरतो, कुठलीही जी आपली मनुष्याची ॲक्शन आहे कुठल्याही प्रकारची, तर ती सुद्धा, झोप घेतो हे सुद्धा कर्मच आहे.
आपण जो हा
तर त्याला कर्मच म्हणतो. पण आता हे स्वतःसाठी आहे
हा
आणि दुसऱ्यासाठी पण कर्म असतात, दुसऱ्याची कामं असतात, दुसऱ्याची कार्य असतात, तर तो दुसऱ्यांचेच आसक्तीशिवाय कार्य करायला शिकवतो आणि स्वतःचंही सुद्धा आसक्तीशिवायच करायचं. एक कर्मयोगी असतो, तो कार्य करतो कारण की त्याला त्याची ती पॅशन असते, आवड असते. म्हणजे कर्म करायचे स्व स्वतःच्या पेक्षा तर दुसऱ्यांचेच कर्म करायचे आसक्तीशिवाय, ते त्याला आनंद मिळतो त्यातून, आणि त्याच्या पलीकडे त्याचा दुसरा कुठलाच हेतू नसतो. म्हणजे कर्म करणे, आसक्तीशिवाय कर्म करणे. आणि विशेष म्हणजे कर्म तो करतो, कर्मयोगी कर्म करतो तर तो तो ते काम सोडत नाही.
मग काय सोडतो तो? तर त्या कर्माचं फळ. कर्माच्या फळाला त्याचं काही अट्रॅक्शन नसते, काही मिळावं त्याचा उपभोग घ्या असं काही नसते तो, कारण तो सतत कर्म करत असतो. तो कर्म काही सोडत नाही, पण त्याचं फळ सोडतो तो त्याच्या कार्याचं. आणि मग काय की त्याच्या जीवनातील जे काही दुःख असतात उद्भवलेले, त्या दुःखाच्या पासून तो मुक्त होतो. आता कर्म वाईट की चांगलं केलं किंवा त्याची नोंद कधी होते, कोणत्या वयापासून होते? आता आपण सध्याचे जे बसलेलो आहोत, आपल्या कुठल्याही वाईट कर्माची नोंद होईल, चांगल्या कर्माची पण नोंद होईल, पण कोणत्या वयापासून? तर मंडूक ऋषींनी वयाच्या पंधराव्या वर्षापासून स्वतःच्या कृतीसाठी आपण जबाबदार असतो. पंधराच्या खाली नसतो, परंतु वयाच्या पंधरा वर्षा. आणि हा नियम मंडूक ऋषींनी स्थापित केला होता की बुवा वय कोणतं मग समजायचं, तर पंधरा वर्षाच्या पासून पुढे जो काही तो कर्म करेल, पंधराच्या आधी करतो आपण लहानपणापासून, बारा तेरा वर्षात होतात ना वाईट कर्मे होतात, चांगले होतात, परंतु ते रेकॉर्ड रेकॉर्डला आपल्या खाती, आपल्या नशिबाच्या खाती वाईट कर्म चांगलं कर्म ते पंधराच्या पुढे ते
आई वडिलाची हा आई वडिलाची ड्युटी आहे, महत्वाची आहे नाही का?
हा ते जबाबदार असतात.
जबाबदार पंधरा वर्ष
भगवद्गीतेनुसार भगवत ईश्वरासाठी निस्वार्थपणे केलेल्या कर्मामुळे कोणतंही बंधन राहत नाही आपल्याला. मग जे काही कार्य करू ते ईश्वराच्या नावानेच करायचं, इन his name,
body.
त्याच्याच नावाने जे काही कर्म करायचं ते कर्म मोकळं होऊन जायचं. आणि त्याच्यामुळे काय की मोक्ष मोक्षाची उत्तम सर्वोच्च स्थिती प्राप्त करण्यास मदत करतात. निस्सीम भावनेने किंवा आसक्तीशिवाय जर कर्म केले तर ती मोक्षाची स्थिती प्राप्त करण्यास मदत करतात आपल्याला. आणि अशा अशा प्रकारे आसक्तीशिवाय कर्माचे फळ न घेता ईश्वराचे कार्य करणे हाच यालाच कर्मयोग म्हणायचं आपण. कर्मयोग काय तर आसक्तीशिवाय कर्म करणे इतरांचं ईश्वराच्या नावाने. भगवद्गीतेत अजून एक म्हटलेलं आहे, जे कृष्णमूर्तींनी असं म्हटलं आहे, inaction is also action, inaction is also an action. तर भगवद्गीतेत त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की ज्या ज्याला कर्मामध्ये निष्क्रियता म्हणजे इन ॲक्शन आणि त्याच्या उलट कर्मात कर्म दिसते, Action in inaction and inaction in action, तो सर्व मनुष्यामध्ये ज्ञानी होतो. त्याला इंटेलिजंट समजायचं किंवा त्याला तो वाईज समजायचा, वाईज सुबुद्ध, हा विजडम असते त्याच्या ठिकाणी.
E I.
आणि तो हे सर्व करत असतानाही सुसंवादी राहतो. Action in inaction and inaction in action, म्हणजे ज्याला कर्मातही निष्क्रियता होते आणि त्याच्या उलट कर्मातही कर्म दिसते, तर तो सर्व मनुष्यांमध्ये ज्ञानी आहे आणि तो सर्व कर्म करत असताना सुसंवादी, असं भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण कुठलंही कर्म बाहेरचं, आपण इथे THEOSOPHYत येतो, THEOSOPHYचं अध्ययन करतो, हे करतो, पण कर्मयोग करताना कर्म करताना स्वतःसाठीच करतो, सगळे जग जगातलं. म्हणून आजच्या ह्युमॅनिटीला बाल म्हटलं आहे. बाल ह्युमॅनिटी म्हणजे चाइल्ड ह्युमॅनिटी आहे सध्या, अजूनही चाइल्ड ह्युमॅनिटीच आहे. त्याच्यामुळे काय सगळेजण आपलं स्वतःचंच काम करतो, आपला स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतात.
आपलं वैयक्तिक.
आणि आपण नेहमी परहित दक्ष असलो पाहिजे, कोणाला मदत पाहिजे असते, शारीरिक, मानसिक. आणि कर्म कोणते फिजिकल कृतीच नाही, मानसिक पण कर्म असतं. तर आजचं कर्मयोगावर एवढंच मी बोलतो. धन्यवाद.